Ahmednagar जिल्ह्याचे गॅस डीलर आणि पुरवठा विभाग संशयात. गॅस माफियांचा लाखोंचा उद्योग एल सी बीने पकडला. आतापर्यंत घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणारे अनेक प्रकार आपण पाहिलेत. वाहनांमध्ये घरगुती गॅस भरून बेकायदेशीर माया करणाऱ्या अनेकांवर गुन्हे दाखल आहेत. हॉटेल उद्योगांसाठी देखील घरगुती गॅस पुरवणाऱ्यांचे रॅकेटही पकडले. लाखो रुपयांचा सरकारी गॅस नियम धाब्यांवर बसून उखळ पांढरं करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश अहमदनगर पोलिसांच्या एल सी बी पथकाने केला आहे तो असा. एल सी बीचे धडाकेबाज पी आय दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारांकडून या गॅस माफियांची माहिती मिळाली की नगर तालुक्यातील वारुळवाडीत घरगुती गॅस सिलेंडरचा मोठा साठा एका पत्र्याच्या शेडमध्ये ठेवण्यात आला आहे. हा घरगुती गॅस व्यावसायिक टाक्यांमध्ये रिफिलिंग करून विकण्यात येतोय. म्हणजेच आपल्या घरगुती लाल टाक्यातील गॅस निळ्या टाक्यात भरला जातोय आणि मग याची विक्री चढ्या भावाने बाजारात करण्यात येते. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनात एल सी बीचे पी आय दिनेश आहेर यांच्या पथकाने वारुळवाडीत अचानक छापा टाकला. तिघांना शिताफीने अटक करीत साडेसहा लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सोहेल जाकीर शेख राहणार पाईपलाईन हडको, विक्रमसिंग चव्हाण आणि प्रल्हाद सिंग चव्हाण राहणार उत्तर प्रदेश, हंगामी मुक्काम नगर या तिघा आरोपींनी हे गॅस सिलेंडर नगर जिल्ह्यातील डीलरकडूनच घेतल्याचे सांगितलंय. त्यामुळं सरकारी गॅसच्या माफियागिरीतले हे डीलर कोण, त्यांची नावे काय आणि त्यांना अटक कधी होणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यात सरकारी योजनांमध्ये अशा प्रकारे झारीतल्या शुक्राचार्यांचा समावेश असल्याचे यापूर्वीही उघडकीस आले आहे. त्यामुळे महसूलचा पुरवठा विभागही संशयात सापडला आहे. एल सी बीच्या या धडाकेबाज कारवाईने जिल्ह्यातील सरकारी गॅसचा मोठा काळाबाजार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत हे मात्र नक्की. परंतु जिल्ह्यातील महसूल शाखेतील पुरवठा विभाग हा देखील यामुळं मोठ्या संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. कारण अहमदनगरचे जे गॅस डीलर आहेत ह्या गॅस डीलरपैकी नेमके कोणते डीलर या गॅस माफियागिरीमध्ये समाविष्ट आहेत याचा उलगडा अद्याप झालेला नाही. Godfather media, Ahmednagar.